डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 68वा महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यात आला. प्रारंभी सकाळी अमृत मोरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले, तर दुपारी बुद्धविहार ते डॉक्टर आंबेडकर चौकापर्यंत शहराच्या प्रमुख मार्गाने शांती मार्च काढण्यात आला व शांती मार्चचे अभिवादन सभेत रूपांतर झाले. भंते संघरत्न यांनी उपस्थितांना पंचशील दिले. तर सायंकाळच्या सत्रात अजय गायकवाड यांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या प्रमाणात मेणबत्ती मार्च काढून पूर्णेकरांचे लक्ष वेधत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केले. या मेणबत्ती मार्चची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक सभागृहापासून करण्यात आली. यावेळी नगरसेवक तथा माजी उपनगराध्यक्ष उत्तमभैया खंदारे, दादाराव पंडित, शामराव जोगदंड, अजय गायकवाडसह आदींची उपस्थिती होती. हा मेणबत्ती मार्च डॉक्टर आंबेडकर नगर, सिद्धार्थनगर, विजयनगर, कुंभार गल्ली, सम्राट अशोकनगर, अण्णाभाऊ साठे नगर मार्गे शिवाजी चौक, सोनार गल्ली, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, बसवेश्वर चौक ते डॉक्टर आंबेडकर चौकात याचा समारोप करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना हजारो बांधवांनी अभिवादन केले. यावेळी भंते संघरत्न, बौद्धाचार्य त्र्यंबक कांबळे, तुषार गायकवाड, सुनील मगरे, तेजबंद, सिद्धांत गायकवाड, सूरज जोंधळे, हर्षवर्धन गायकवाड, साहेबराव सोनवणे, रऊफ कुरेशी, दुशिंग यांना, गौतम एंगडे सह हजारो महिला, तरुण तरुणी, आबालवृद्धांनी यात आपला सहभाग नोंदवत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केले. तर पूर्णा पोलिसांनी मोठा बंदोबस्त ठेवत हा कार्यक्रम शांततेत पार पडला.
गेल्या 18 वर्षापासून आम्ही सर्व भीमनगर मित्रमंडळ, अशोकनगर मित्रमंडळ हे गेल्या 18 वर्षापासून आम्ही विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 6 डिसेंबर 1956 साली महापरिनिर्वाण झालेला आहे. त्यानिमित्त आम्ही दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा आम्ही कॅन्डल मार्च रॅलीचे आयोजन केले होते. ही कॅन्डल मार्च रॅली एक जातीपुरती नसून सर्व जाती धर्माला घेऊन चालणारी शांततेचं कॅन्डल मार्च रॅली आहे. ह्या कॅन्डल मार्च रॅलीसाठी तरुण मित्रमंडळ असो या महिला मंडळ असो या का लहान बाळ असो, हे सर्वजण याच्यामध्ये सहभाग घेतात, हिरिरीने सहभाग घेतात आणि आपल्या बापाला सामूहिक अशी वंदन अभिवादन करतो. ह्या अभिवादन करत असताना आम्हाला पोलीस प्रशासन असो, म्हणजे प्रत्येक डिस्ट्रिक्ट का असणार, यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही सर्व मित्रमंडळ हे रॅलीचे आयोजन करत असतो. हे रॅलीचे आयोजन फक्त इतक्यासाठी असते की आम्ही सर्वजण कृपयाने आमच्या बापाला अभिवादन करत यावं, त्याच्या मागे एवढा उद्देश असते. म्हणून आम्ही ह्या रॅलीला गेल्या 18 वर्षापासून नेहमीच ठेवले आहे. आणि हे करत असताना आम्हाला भंतेजीचं उपगुप्त महाथेरो तसेच बौद्धाचार्य त्र्यंबक कांबळे यांचे सहकारी यांचेसुद्धा नेहमी नेहमी मार्गदर्शन असते. आणि हे रॅली काढत असताना आम्हाला आमच्या स्थानिकवरचे सर्व नगरसेवक उत्तमदादा भैया असेल, दादा पंडित असेल, आपले हर्षदादा असतील, धमातुले असतील किंवा मग आपले गिरीश कसबे असतील, उत्तम अनिल खरगे खराट असतील, धुळे असतील, हे सर्वांचं आम्हाला मार्गदर्शन असते. तसेच ज्येष्ठ आमचे मार्गदर्शक फकीरदादा कांबळे यांचंसुद्धा मार्गदर्शन असते. यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही ही रॅली आयोजन करत असतो. आणि रॅलीचा मुख्य उद्देश फक्त इतकंच आहे की आम्हाला ह्या सामूहिक कसं करता येईल आणि याला मानवंदन कसं करता बापाला, एवढं उद्देश असते. आणि त्यामुळे आम्ही वंदन करतो आणि रॅली संपूर्ण विसर्जन करतो. धन्यवाद.
सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करण्यात आली. त्याचप्रमाणे बहुजन ऑटो युनियनच्या वतीनं सुद्धा 6 डिसेंबरच्या पूर्वसंध्येला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची स्वच्छता व परिसराची स्वच्छता करून एक आदर्श ऑटो युनियननं काम केलं. त्यांनी सुद्धा त्यांच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं कोटी कोटी मानवंदना दिली आणि या परिसराला कायमस्वरूपी स्वच्छ ठेवण्याचं काम बहुजन ऑटो युनियन करत असते. त्यांची या निमित्तानं सर्व समाज बांधवांनी दखल घेतलेली आहे. त्यांनाही आम्ही अशी सूचना करतो की आपला परिसर, आपण या परिसरामध्ये स्वच्छता वाढवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली शिकवण सातत्यानं जोपासण्याचं काम करावं, एवढंच या निमित्तानं मी भावना व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा सर्व पूर्णावासियांच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो. जय भीम.